बाप्पा वडा खाणार काय?
डोसा खा सांगलं का त्याला?
आणि तू रे
मी पण सांगितलं आता मग त्याला कंपनीत तुम्ही दोघं मॅचिंग तर आम्ही दोघं मॅचिंग.
त्याला पाठवतो तुझे फोटो.
नको गडीभर काहीच नाही सांगू. उद्या काय होते ना का नाही होत. शंभर टक्के आपल्याला माहिती आहे. घरी पण नको पाठवू ना का रे बाय बाय बरोबर का नाही?
सांगलेलंच नाही मला रे.
अरे यार सांगून ना उद्या आपण ते घरून गेलं केलं तर सांगू उद्या माहित होते तिच्या त्याच्या मायले घरी पाहुणे आलं तर का रे बाय लेटर काही आवता पण.
चाकण यानं त्याचं ठेवलं माझा भाव आमच्या दोघांचे फोटो चोपडे अर्धा गुट्टेवालीचा घरवाला. चाकण नगरीचे युवा उद्योजक काय काय का चाकण नगरीचे युवा उद्योजक शहनशाह बादशाह प्रमोद सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा कदम हो का?
नाही चोपडे हा तो तनू तनूचे पप्पा.
हा हा तनु तनु दोघांचे फोटो ठेवलं का?
त्याचा फोटो कुठून गेली?
पण ते फोटो कसे कसे गेले?
आता ना स्क्रीनशॉट मारला असेल तो माझं तिथंच चाव. चाकण नगरीचे युवा उद्योजक शहनशाह बादशाह प्रमोद सरांना गावात
पटपट खाऊन घे आणि झोपून जा. सगळा बरोबर. हॅलो हाय, प्रत्येक जण दाखवत्यात.
दाखव यार मी मस्त फोटो दोघांचे फोटो चांगले छानसे. काय केला का काढला का तू दोघांची आम्ही दोघांची आहे फोटो?
तिथे बसलो होतो तेव्हा
माझ्या भानात नसेल त्या केला का माझ्या फोटो काढला तर.
सगळे लोकांचे वाले बुर्रे गरबाला केले बसताले.
हॅलो, या सगळे नाश्ता करायला,
हा
सगळे नाश्ता करायला या. रात्रीपासून प्रवास करते आणि पोटात आत्ता अन्न घेत जाते माझ्या. तुम्ही पण या. म्हटलं प्रवासात होते थोडं तुमच्याशी गप्पा मारावा म्हणून लाईव्ह आलाय. लाईव्ह वरती नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आपला लाईव्ह कुठून कुठून पाहताय ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आकाशाला पाठवून जाऊ तुझी फोटो. आकाशाला पाठवलं फोटो. आकाशात तुझे लावतो.
पैशाचाच खर्च आहे आता ना पैसा. किडनी होती.
पहिले किडनी इकून तू मला पैसे देतो, कारण मला भिकारी बनवला. टीका लावताना ते पोरगी पाहिजेतच होती रे उद्या लडकी.
मेंदू वडा खाते.
हम्म?
कोणा कोणाला आवडते मेंदू वडा, या पटकन खायला.
आपण एक काम करू, त्याची टीका झाला ना ताटाने घेते आपण तिघ जण टीका इले लावून टाकू.
थोडी नाही राहत, ड्युटीवर आहे, यवतमाळला जाणार. ते उद्या काय बोलले काही समजलं नाही का तुला? ते यवतमाळला ड्युटीवर असणार. तिला त्याची पण भेटून
टीकाचा कार्यक्रम करतो जाताना पोरगा पोरगी दोन्ही लागतात. हम्म है का? एकदा तुला टीका लावला म्हणजे नवरा म्हणून झाला. व्हॉट्सअपवर तुम्ही झाल्या ओके.
हम्म.
ते आहे तर खोटं.
जास्त चिबीर चिबीर नको करजो, नाही तर लात मारीन.
फक्त व्हॉट्सअपवर जास्त काय विचारपूस करतच नाही राहायचं तुम्ही.
हम्म.
मी काहीच नाही बोललो, मी काहीच नाही बोललो म्हणतो.
नाही तर त्या राहुल सांगा ताऱ्यात चंद्रात काय दिसलं त्या ताऱ्यात काय दिसलं करता ना गडबड होऊन जाईल.
आम्हाला पहिले डोसा खाऊ द्या. हा,
तुम्ही जास्त शिकलेल्या माणसाचं सांगता नाही.
आम्ही वाटत पाहिजे फक्त आमचा डोसा केव्हा येते का तुमचा नाश्ता करून द्या ना.
आम्ही अजून बोलव.
बरोबर.
आम्हाला हे पोटाचा एका कडाला नाही लागला. दोन बिस्किट खाल्ल्यासारखा लागून राहिला मला. हो.
मग तू बाहेरचा नाश्ता जास्त करतोय, जेवण काऊन नाही करत असतो? जेवण आम्ही बाहेरला कमी खातो ना, घरचं जास्त खातो.
आता पाय सकाळपासून जेवण नाही भेटला. झोप नसे झाली. पोटाचा सिस्टम बरोबर नसे. आणि भूक लागली आहे.
म्हणजे उद्या टीका लावतील म्हणजे तुला काहीतरी ते शॅम्पू घेतील असं होतं ना पक्का. हम्म? त्यांच्याकडची रीत कशी आहे माहीत ना?
वानखेड्याला विचारतो उद्या.
आमच्याकडून त्यासाठी तिथे म्हणलो आणि तो पहिले आमच्या घरी येणार आहे लमचा गाडी करून.
हम्म, गाडीत येणार आहे.
हा
पूर्ण आमच्याच घरी येणार आहेत पहिले, मग आम्ही घेऊन त्या तुमच्या गावी येऊन.
मागच्या रोडनं
हम्म, मागच्या रोडनं,
ग्रामपंचायत
मागच्या गल्लीनं.
म्हणजे चहा पाण्याचा खर्च पहिले आमच्या घरी साखर पाठवून ठेवतो भाऊ.
हम्म. नाही, हिराच्या हॉटेलमधले दहा पोळ्या आणून ठेव जा, शेव चिवड्याच्या त्या देईन सगळ्याले पलेटात.
येतो याच्यासाठी घरी येतो म्हणत असेल का तुमच्या? त्यानं घर नसेल पाहिलं ना.
हम्म. तसं नाही.
हम्म, घर तर नाहीच पाहिलं नाही त्यांना.
हे बघ, मग आणि काय म्हणला तो, बोट खोलल्या पाहिजे पुढच्या पोरीवर. नाही म्हणला का तुम्ही तिघच जण आल्या म्हणून?
हम्म.
समजला त्याच्या बोलण्याचा उद्देश समजला का मग?
हम्म.
ते पहिले आणल्या नाही.
हम्म.
हा बेटर खा.
बोचचा नाही, पण त्याला घरही पावायचं आहे. त्यानं मग असे म्हणले ना, घर पावायचं आहे म्हणून, घरही पायना होईल म्हणलं.
आपण त्या उद्देशाने आता ते येतातच तर ते ओकेच आहे, त्याचा विषय नाही. आणि अशी गाड रगदा सगळ्याची अवताप चाकण तू खजरे. आता छोट्याला रंगच घेऊ.
जसं आलास तसा येतो. त्याच्यात ना छोटीले नेवा ना छोट्याले नेवा.
रामटेक्यानं सोडलं म्हणलं नाही पुणे मुकेश ना.
हो ना, हो का?
हो, सामान्यवाला चेन म्हणलं ना काल म्हणे बापा मग आणि सांगले अमरावतीची छोटे.
अरे वा, काऊन ना?
असं ते जास्त राहणारही नव्हतं.
मुस्कान पप्पा, अजून एक प्लेट बोलवा ना.
नाही खाऊ.
माले बोलवा. डोसा.
डोसा.
साकष्टाची चार्जिंग राहते लोकांना चार्जिंग कशी संपली लागली नाही. करेल टाइम लागते आता.
हा?